आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
डोंजा येथे पारंपरिक पद्धतीने बैलगाडीत बसून हलगी वाजवत नवागतांचे स्वागत. डोंजा येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत दिनांक 7 रोजी नवीन प्रवेश पात्रता इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे बैलगाडीत सजवून हलगी वाजवत मिरवणूक काढून अनोख्या पद्धतीने प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद शिक्षण विभाग धाराशिवच्या गुढीपाडवा प्रवेश वाढवा या अभियानाअंतर्गत 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा डोंजा या शाळेत इयत्ता पहिलीच्या एकूण 25 विद्यार्थ्यांना नूतन प्रवेश देण्यात आला. शाळेतील पहिला दिवस आनंददायी व्हावा व शिक्षण आणि शाळेविषयी मुलांमध्ये आवड निर्माण व्हावी या हेतूने पारंपरिक पद्धतीने बैलगाडी सजवून व विद्यार्थ्यांना हार घालून बैलगाडीत बसवून हलगीच्या आवाजात वाजत गाजत शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यासह गावातून नवागत विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. सर्वांचे शाळेतील पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी welcome welcome म्हणत स्वागत केले. यावेळी मंथन सामान्य ज्ञान परीक्षेत उज्ज्वल असे यश संपादन केल्याबद्दल इयत्ता तिसरी वर्गातील गुणवंत विद्यार्थी कुमार अर्णव अनिल काळे याचा पालकासमवेत सर्वच मान्यवरांच्या हस्ते यथोचित सन्मान करण्यात आला. शिक्षण विस्तार अधिकारी दादासाहेब गोगरे यांनी 500 रुपयाचे रोख पारितोषिक देऊन अर्णवचे कौतुक देखील केले. तसेच देऊळगाव शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य प्रवीण पाटील यांनी सर्व नवागत विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप केले. यावेळी तांदळवाडी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी दादासाहेब गोगरे, डोंजा केंद्राचे केंद्रप्रमुख भागवत गोगरे, डोंजे विद्यालय डोंजे शाळेचे प्राचार्य आप्पासाहेब सूर्यवंशी, विशेष शिक्षक जायभाय, शाळा व्यवस्थापन समिती डोंजा शाळेचे अध्यक्ष बापूसाहेब कोळी, पंचायत समितीचे माजी सदस्य व शाळा व्यवस्थापन समिती शिक्षण तज्ज्ञ सदस्य नामदेव भाग्यवान, शाळा व्यवस्थापन समितीचे माजी सदस्य ज्यांनी मुलांसाठी बैलगाडी उपलब्ध करून दिली असे शिक्षणप्रेमी नागरिक बापूराव सूर्यवंशी, सर्व नवीन प्रवेश पालक, मुलांचे पालक, हलगी वादक भास्कर चव्हाण, गावातील सर्व अंगणवाडी शिक्षिका व मदतनीस उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भाग्यश्री ज्योतिराम घोगरे, युवा नेते राहुल पाटील निंबाळकर, निंबाळकर MB, Gade SB, Giri RP, Shinde BB आदी मान्यवर उपस्थित होते. स्वराज्य संदेश या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. डोंजा प्रतिनिधी ज्योतिराम घोगरे.